yeola बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात घसरणीमुळे शेतकरी हवालदिल झालेत. कांद्याला बाजारामध्ये केवळ सरासरी 900 ते 1000 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. कांद्याला 2500 ते 3000 प्रति क्विंटल भाव मिळावा अशी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. प्रतिनिधी रईस शेख आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रईस, खरं तर कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकरी चिंतातूर झालेले आहेत आणि yeola nashik येवल्याच्या बाजार समितीमध्ये सुद्धा सध्याचं चित्र काय बघायला मिळतंय?
आपल्याला माहित आहे का गेल्या फेब्रुवारी आणि मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे कांदा पिकाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हा हवालदिल झाला होता आणि त्यातच आता कांद्याच्या भावात सतत घसरण होत असल्याने शेतकरी हा चिंतेत सापडला आहे. yeola बाजार समितीमध्ये कांद्याच्या सरासरी भावात घसरण झाली असून आज कांद्याला 900 ते 1000 रुपये प्रति क्विंटल सरासरी भाव मिळाल्याने शेतकरी पुन्हा अडचणीत सापडले आहे. कांद्याला किमान 2500 किंवा ते 3000 पर्यंत प्रति क्विंटल भाव द्यावा आणि कांद्याला अनुदान द्यावा अशी मागणी शेतकरी करत आहे.
नक्कीच रईस, धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. कांद्याच्या घसरणीमुळे शेतकरी चिंतातूर झालेले आहे. बाजारामध्ये सध्या कांद्याला केवळ 900 ते 1000 रुपयांचा सरासरी दर मिळतोय. त्यामुळे कांद्याला 2500 ते 3000 प्रति क्विंटलचा भाव मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते आहे.